धंद्यावाला कुणी असेल तर त्यांनी स्वतः कष्ट करायची ताकद ठेवली पाहिजे. स्वतः आपण गोठ्यामध्ये काम केलं तर मग मात्र आपण अपेक्षा पहिल्यांदा एवढी नाही करायची. आपण 500 रुपये रोज बाहेर जाऊन आपण काम करणार आहे, कुठं कंपनीत जाऊन 500 रुपये रोजानं मुलं जाऊन काम करतात. मग आता तुम्ही घरचे दोन माणसानं जर काम केलं तर तुम्हाला 1000 500 रुपये 800 रुपये रोज जर मिळत असेल तुमच्या घरच्या गायामध्ये तर काय अडचण आहे? 4-4 तास काम केलं तर 800 रुपये रोजानं तुम्ही तरी 1600 रुपये घरात येणार आहे दोन माणसानं काम केलं तर. म्हणजे अशा पद्धतीत जर वेगळं थोडं डोकं लावून काम केलं तर 100% परवडते.
नमस्कार, आज आपण सिन्नर तालुक्यातील दोडी खुर्द या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी प्रगतशील शेतकरी व आदर्श दूध व्यावसायिक म्हणून ज्यांची परिसरामध्ये चर्चा आहे असे व्यक्तिमत्व सन्माननीय श्रीमान रावसाहेबजी कांगणे पाटील या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्या गोठ्यावर जाऊन त्यांच्याशी या गाय गोठ्या संदर्भात चर्चा करणार आहोत. दिवसाला किती दूध घालतात व वर्षाला किती उत्पन्न मिळतं या संदर्भात आपण जाणून घेऊया. या ठिकाणी जवळजवळ 40 ते 50 गायांचा गोठा या ठिकाणी आहे. त्यांनी अतिशय सुंदर असा गोठा या ठिकाणी तयार केलेला आहे. दिवसाला साधारणपणे 300 लिटर दूध ते डेअरीला घालत असतात. तर आपण त्यांच्या या सर्व यशामागचं कारण जाणून घेणार आहोत. चला तर मग त्यांच्याशी हितगुज साधूया. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला काय करत होतात आणि या व्यवसायाकडे कसं वळाले?
2000 म्हणजे जवळजवळ 17-18 मध्ये आम्ही चालू केला दूध व्यवसाय.
दूध व्यवसाय.
आजपर्यंत जवळजवळ 4-5-6 वर्षापासून चालू आहे आमचा व्यवसाय.
अच्छा. पूर्वी तुमच्याकडे शेती किती आहे सगळी टोटल सगळी?
शेती तर माझी 15 एकर शेती, एक जागेवर सगळे.
15 एकर तर पूर्वी काय म्हणजे त्यावेळी काय पीक घ्यायचे जमिनीमध्ये?
पहिलं मी डाळिंब केले, डाळिंबाचे बाग होते, एक 2-3 एकरचा बाग होते, 3 एकर डाळिंब होते.
हां, अच्छा.
ते काही टमाटे करायचो, कोबी करायचो, सगळे भाजीपाला सगळे प्रकारचे पिकं घेऊन पाहिले. तर त्याच्यात काही असं म्हणावं अशी कशात काही पैशाचे साधत नव्हतं. डाळिंबात पैसे मिळायचे, पण नंतर त्या डाळिंबी खूप प्रमाण वाढलं परिसरात, त्याच्यात बी पैसा मिळाले. तर शेवटी म्हणलो शेतीला काहीतरी जोडधंदा वेगळा. कोणी लोक म्हणायचे काहीतरी व्यवसाय पाहिजे. बरं, शेतीवर उत्पन्न काय, किती आपण माल उभे केले पण त्याचे परफेक्ट असे भाव कशाला मिळाला असं कुठं काही ग्वाही नव्हती त्याची. पण एक दुधाच्या व्यवसायामध्ये असं वाटतं का बुवा 100% कुठंतरी 2 रुपये मिळतील, पाठीमागं राहतील.
ज्यावेळी तुम्ही दूध धंदा सुरू केला त्यावेळेस तुमच्याकडे सुरुवातीला गाया किती होत्या आणि आज किती?
आता पहिल्यांदा दूध धंदा चालू केला त्यावेळेस आमच्या एक घरच्या 2 गाया होत्या आणि नंतर एक 2-3 गाया संग इकडून तिकडून आणल्या होत्या.
बरोबर. आणि त्यावेळेस किती दूध तुम्ही दिवसाला हे करायचे, डेअरीला घालायचे?
त्या दिवसाला आमचं 30-35 लिटर दूध जायचं पहिल्यांदा.
आणि आज किती लिटर पर्यंत हे करतात?
आता आम्ही 300 लिटरच्या पुढे जातोय आता.
अच्छा, हां हां हां. आता या जनावरांना चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करतात तुम्ही?
पहिला चाऱ्याचं आता आमच्या सगळ्या जमिनीमध्ये ना सगळ्या चाराच करतो आम्ही.
अच्छा.
जवळजवळ 15 एकर क्षेत्र आहे, त्याच्यात काही घर आहे, शेततळ्यामध्ये जागा गेल्या, विहिरीत गेल्या. त्याच्यावर 10 एकर तर 100% मका सगळीच राहते. आम्ही 12 महिने मकाचे पिकं घेतो, 2-3 पिकं मकाचे होतात. नंतर उन्हाळ्यात थोडी बाजरी करायची, तर जेणेकरून तिचा बी वाळेल, कुटी करून चारा तयार होईल. अशा पद्धतीने पिकं घेतोय जेणेकरून ते गायांना त्याचा उपयोग होईल. असं चालू आहे.
साधारणपणे तुम्हाला महिन्याला किती उत्पन्न मिळतं आणि वर्षाला किती?
आता महिन्याला आमचं दिवसाला 300 लिटर दूध जातं. तर ती तर 9-1 हजार रुपये रोज मिळतो आम्हाला दुधाचा.
दिवसाला 9,000, बरोबर. हां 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 बरोबर.
हा, 9-1 हजार रुपये रोज मिळतो.
आणि महिन्याकाठी किती होतात ते?
महिन्याकाठी तसे मग जवळजवळ 9,000, 9 त्रिक 27, जवळजवळ म्हणजे 3 लाखापर्यंत जाते.
36. अच्छा. आणि वर्षाला?
वर्षाला मग आता त्याच्यामध्ये काही दूध कमी जास्त होऊन जवळजवळ 30-35 लाख रुपये मिळतात.
हां हां.
पण वर्षाला या दुधाचे ज्यावेळेस मिळतात 30-35 लाख, त्याच्यामध्ये चाऱ्याचा
वर्ष चाऱ्याचा खर्च येतो, बरोबर.
खर्च आहे, खाद्याचा खर्च आहे. मग आता तसा चाऱ्याचा खर्च म्हणजे आम्हाला एका गायला जर 200 रुपये चाऱ्याचा जर खर्च येत असेल, म्हणजे 150 रुपये चाऱ्याचा खर्च धरा, 150 रुपये चाऱ्याचा खर्च पर गाय, 150 रुपये एका गायला जर चाऱ्याचा खर्च जर आला तर ते 150 रुपये आम्हाला घरात येतात.
इतर खर्च. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
ते कसे का आमच्या जमिनीत सगळा चारा आमचा घरचा आहे, तो चारा आमच्याच गायला आम्ही टाकला, त्याच्यामुळे आम्हाला ते पैसे आमच्याच घरात येते, त्याच्यामुळे पैसे वाढतात. हे जे उत्पन्न आम्हाला मिळतं ते ते आमच्या घरच्या चाऱ्यामुळे मिळतं.
हम्म, हम्म, हम्म.
हे जर तुम्ही बाहेरच्या या जवळजवळ आता 40-45 गायांना जर चारा 150 रुपये गायीनं जर म्हणलं, त्याच्या 15 चोक 60, 6,000 रुपयाचा दिवसाला जर चारा बाहेरचा जर टाकला तर 6,000 रुपये ते तुम्ही म्हणजे सायत्रिक 18 1,80,000 रुपये एक महिन्याचे तेच गेले चाऱ्याचे.
हम्म, हम्म. बरोबर.
मग 1,80,000 गेल्यानंतर खाली तुमचे परत 1च लाख रुपये राहिले. आता तुम्हाला एक महिन्याचं जर उत्पन्न जर 2,80,000 रुपये जर होतंय तर त्याच्यामध्ये जर 1,80,000 चाऱ्याचे गेल्यावर खाली 1च लाख राहिले, म्हणजे 5-6 माणसं काम करून तुम्हाला फक्त मजुरी मिळाली.
हम्म.
पण आमच्या जमिनीमध्ये जेव्हा पीक घ्यायच्या ऐवजी आम्ही चारा घेतो ना, हेच आम्हाला उत्पन्न मिळतं, म्हणजे आम्हाला त्याच्यामुळे परवडतं हे असं आहे.
बरोबर. हम्म, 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 हम्म. बरोबर.
तर चारा सगळा घरचा असल्यामुळं मजुराला पैसा जात नाही, घरचेच माणसं काम करतात आहे. त्याच्यामुळे हे सगळ्या याचे 500 रुपये रोजानं माणसाचे घरच्याला जरी पैसे मिळाले 500 रुपये रोजानं, तर एक 5 माणसानं काम केलं तर 4 25 त्यांचे 2,000 रुपये का 2,500 रुपये त्यांचे येतात. अधिक चाऱ्याचे आपले घरचे पैसे गाय खर्च केला चाऱ्यावर तर ते पैसे घरात येतात.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्या पैसा एक उत्पन्न म्हणून आम्हाला ते परवडतंय.
आता तुम्ही जी युवा पिढी आहे या व्यवसायाकडे वळण्यासाठी त्यांना कसं आवाहन कराल?
आता ह्या व्यवसायात वळायचं म्हणल्यावर एक खूप दमाचं काम पाहिजे.
हम्म, हम्म.
घाई करून गडबड करून याच्यात काही टिकत नाही. याच्यामध्ये एक गाय दोन गाय काही छोट्या कालोडी घेतल्या पाहिजे, त्या मोठ्या केल्या पाहिजे. मग याच्यामध्ये गाय हळूहळू गाय वाढल्या पाहिजे तरच परवडतं. याच्यात जर आता मी स्वतः पंजाबहून 13 गाय आणल्या, त्याच्यात 1-2 गाय मेल्या, मग आता त्या गाय एवढ्या त्याच्यात 3 लाख रुपये लॉस गेलो.
बरोबर.
त्या खर्चासह मला 1.5-1.5 लाख रुपयाला गाय पडली दवाखान्यासह, इकडं आल्यावर त्यांना डॉक्टर केल्या.
बरोबर. हम्म, हम्म.
मग याच्यात एवढा खर्च 3 लाख लॉस जर झाला तर मग त्याच्यात खाली काही राहतच नाही.
मग आता ह्या गाया मरू नये म्हणून स्थानिकच गाया घेतल्या पाहिजेत, कारण आम्ही तर पंजाबहून सगळी परीक्षा करून पाहिली तर त्याच्यात काही सक्सेस वाटलं नाही.
बरोबर.
लोक म्हण 50 लिटर दूध देईल, 40 लिटर दूध देईल, पण गाया सरासरी 25 लिटरच्या पुढं काही जात नाही.
हं, हं.
आम्ही सगळे प्रयोग करून पाहिले, सगळे खाद्य देऊन पाहिले, सगळे चारे घालून पाहिले, 25 लिटर गाय दूध देते. मग आपल्या परिसरातली जर 20 लिटर दूध दिलं तर ते खरं मानायचं.
हं, हं, हं.
25 लिटरसाठी पंजाबला जायची काय गरज नाही, 20 लिटरवाली गाय इथं मिळेल आपल्याकडे. आणि 20 लिटर गायनं दूध दिलं, 6 महिने गायनं दूध दिलं तरी गाय परवडती.
परवडते, बरोबर.
20 लिटर गायनं दूध जर 6 महिने जर दिलं, 5 महिने द्यावं त्या गायनं, किती 5 महिने गायनं फक्त दूध आहे ना 20 लिटर हे पक्क दिलं पाहिजे दोन्ही टायमाचं. मग दोन्ही टायमाचं 20 लिटर जर दिलं तर एक गाय 30 रुपयानं दूध गेलं तर तुमचा 600 रुपये रोज मिळतो गायला. 200 रुपये चाऱ्याचा खर्च गेला, खाद्य मिळून 200 रुपये गायवर खर्च झाला, 400 रुपये गायनं मिळू द्या, तर 5 महिन्याचे 4 पंचे 20 परवडत आहे तुम्हाला. 400 रुपयानं परवडत आहे ना. 400 रुपये रोज जर धरला तुमचा एका गायवर, 10 गाया असल्या एखाद्याच्या तर 10 गायाचे तुम्हाला सांगतो 4000 रुपये रोज तर कुठं गेला नाही खर्च जाऊन बरं का.
बरोबर.
मग 4000 रुपये मिळाले त्या दिवसाला, 40,000 रुपये 10 दिवसाचे 1,20,000 रुपये होतात खर्च जाऊन.
बरोबर.
परवडतं ना. एक 4-6 माणसामध्ये जर एक छोट्या कुटुंबामध्ये जर गायाचा असा व्यवसाय चालू केला तर परवडतं.
हं, हं.
पण कसं याच्यामध्ये काही झोकफेक करण्यात मजा नाही, कारण काही बरेचशा लोकांचं असं म्हणणं आहे का खाली शेणच राहते खाली.
हं, हं, हं.
100% बरोबर. जे कोणी सांगतात आहे ना का गाय धंद्यामध्ये परवडत नाही, या अशा दुधाच्या रेटनं खाली काही राहत नाही, हे सत्य आहे. पण तुमचा घरचा चारा असेल तर परवडते, घरचे माणसं असेल तर परवडते. मग मात्र ती मजुरी आणि घरच्या चाऱ्याचे पैसे असे मिळून तुम्हाला घरात पैसे येतात. पण तुम्ही मजूर लावून किंवा तुम्ही चारा विकत घेऊन मग मात्र 100% शेण खाली राहते, हे मी तुम्हाला सांगायला मी विसरू नाही शकत. म्हणून नवीन धंद्यावाला कुणी असेल तर त्यांनी स्वतःच कष्ट करायची ताकद ठेवली पाहिजे. स्वतः आपण गोठ्यामध्ये काम केलं तर मग मात्र आपण अपेक्षा पहिल्यांदा एवढी नाही करायची. आपण 500 रुपये रोज बाहेर जाऊन आपण काम करणार आहे, कुठं कंपनीत जाऊन 500 रुपये रोजानं मुलं जाऊन काम करतात. मग आता तुम्ही घरचे 2 माणसानं जर काम केलं तर तुम्हाला 1000 500 रुपये 800 रुपये रोज जर मिळत असेल तुमच्या घरच्या गायामध्ये तर काय अडचण आहे. 4-4 तास काम केलं तर 800 रुपये रोजानं तुम्ही तरी 1600 रुपये घरात येणार आहे 2 माणसानं काम केलं तर. म्हणजे अशा पद्धतीत जर वेगळं थोडं डोकं लावून काम केलं तर 100% परवडते, केलं पाहिजे. आता मिनरल मिक्सचर जर गायांना देतात लोक, आम्ही बी पहिले द्यायचो 25 किलोची गोण 3000 3200 रुपयाला ती एक गोणी जाती 25 किलोची. आता एवढ्या गायांना तो बी खर्च जर वाचवायचा असेल तर थोडासा एक गावठी प्रयोग म्हणून आम्ही त्याच्यामध्ये मूग घेतो, उडीद घेतो, हरभरे, तुमचे सोयाबीन असू द्या, असे सगळे कडधान्य एकत्र करून त्याची दळून आणायची, पावडर बनवायची, समप्रमाणात घ्यायचे.
बरोबर, हो हो हो.
5-5 किलो प्रत्येक धान्य जर घेतलं त्याचे 4-5 प्रकारचे असे 25-30 किलोची पावडर तयार केली आणि एका गायला 100 ग्रॅम जरी तुम्ही टाकली तर ते किती रुपयाचं जातंय अख्खं तुम्हाला या भावामध्ये, कमी भावामध्ये जर 100 रुपये किलोचा भाव जर असेल एखाद्या मुगाला का याला हरभऱ्याला, तर तुम्हाला ते हलक्या प्रमाणाचं जर घेतलं तर हलक्या प्रतीचं तर ते 50 रुपयाने मिळेल.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि त्याचीच पावडर बनवायची आणि त्याच्यातून तुमचे सगळे शरीराला जे घटक आहे, गाईला जे पाहिजे ते सगळे मिळतात त्याच्यातून.
हं, हं.
गाईच्या गाभण राहायला अडचण येत नाही. आणि तुम्ही मिनरल मिक्सचर द्या नका देऊ असं माझं काही म्हणणं नाही. मिनरल मिक्सचर द्या नका देऊ, पण हे दिलं पाहिजे. म्हणजे गाय लागवडीसाठी, गाय गाभण राहण्यासाठी याची अडचण येत नाही. या घरच्या घरी हा प्रयोग केला तर एकदम उत्तम होईल आणि सक्सेसफुल आहे. आम्ही तर तो प्रयोग करतोय आमच्या गावात, ओरिजिनल आम्ही ते चालूच आहे. आम्ही 12 महिने ते 100 ग्रॅम 150 ग्रॅम आम्ही एका गायला चाऱ्यावर टाकून देतो.
बरोबर.
एक टाइम जरी दिलं तरी काम चालतंय, त्याला काही 2 टाइम द्यायची गरज नाही.
धन्यवाद. आपण असं आम्हाला मौल्यवान वेळ देऊन या ठिकाणी आमच्याशी मुलाखत दिली. तर मित्रांनो, आपल्याला जर दूध व्यवसाय करायचा असेल तर आपण रावसाहेबजी कांगणे साहेब यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे आपण अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलं पाहिजे. जरी आपल्याकडं चारा उपलब्ध नसेल, विकत घेऊन जरी करायचं असेल तरी आपण नियोजनबद्ध जर गायांचा गोठा केला स्टेप बाय स्टेप तर आपण देखील यामध्ये प्रगती साधू शकतो. धन्यवाद.